Friends, welcome back to स्वराची दुनिया. स्वराच्या दुनियेमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आणि आज आहे गणेश चतुर्थी आणि आमची गणेश चतुर्थी बघा कुठे सेलिब्रेट होत आहे. आम्हाला सुट्टी नाहीये आणि आम्हाला खूप उदास वाटते, कारण की आम्ही पूर्ण रस्त्याने गणपती बघितले येता येता. आता खूप उदास वाटतंय. आम्ही असंच बसलोय. चला, कामं करून घेतो आणि मग निघतो घरी गणपती बाप्पा बघायला. हे बघा, प्रेमात धोका मिळाली माणसं. आज त्यांना काही कामं नाही आहेत. दीपक, बोल कुछ.
आम्ही प्रेमात प्रेमात आम्हाला धोका नाही भेटलाय. आम्ही अंटी लवर आहे, अंटी लवर.
मी आंटी बर्गर ऐकलेलं आहे, आंटी लवर कुठून आलं? एक शॉपी ओपन झालेली आहे, त्या शॉपीचं नाव पण आहे ना. प्रतिक्रिया विचारू जे घरी नाही आहेत, काम करतायत त्यांना. आणि सुमित पळाला. करायचा मूड नाहीये आणि ते फोटो काढायच्या पोझिशन मध्ये थांबलेले आहेत आणि मी फोटो काढत नाहीये.
समजा फोटो निकाल रहे.
मैं बोली, मैं फोटो नहीं निकाल रही हूँ. हे बघा, हे फोटो. हा.
हा बघा, हा आहे तो त्या
पोपट, पोपट झाला पोपट.
आमची मुलगा आहे.
आमची मुलगा आहे. हा कुठला मुलगा आहे आमची?
काय काय खरं नाही. आम्ही जागा चेंज केलेली आहे. कॅमेरामॅन, वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये. नजर हटी दुर्घटना घटी.